आता सविस्तर बातम्या. चिमूर शहरात 17 ऑक्टोबरला आदिवासी समाजाच्या विविध संघटनांच्या नेतृत्वाखाली भव्य आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षण प्रवर्गात सामावून घेण्याच्या शासनाच्या निर्णयाविरोधात हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मोर्चाची सुरुवात अभ्यंकर मैदान, नागफळा किल्ला वार्ड येथून करण्यात आली. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांचा गजर आणि प्रखर घोषणाबाजींमुळे संपूर्ण चिमूर शहर दणाणून गेले. आरक्षण आमचं हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आदिवासी एकता जिंदाबाद अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. मोर्चात चिमूरसह आसपासच्या ग्रामीण भागातील हजारो नागरिक सहभागी झाले होते. महिलांची उपस्थिती विशेषत्वाने लक्षणीय होती. मोर्चा अभयंकर मैदान किल्लावाड येथून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत सभेत रूपांतर करण्यात आले. या सभेत विविध नेत्यांनी शासनाच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली. आदिवासी आरक्षण हा आमच्या अस्तित्वाशी निगडीत प्रश्न आहे. कोणत्याही समाजाच्या राजकीय फायद्यासाठी आमच्या हक्कांवर गदा आणू दिली जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. यानंतर उपविभागीय अधिकारी किशोर घाडगे यांना निवेदन सादर करण्यात आले. प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही नेत्यांनी दिला.